नमस्कार, मी वैशाली. सर्वात पहिले सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजन कसे करायचे ते संपूर्ण पूजा तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी सकाळी उठून उटणे लावून अभ्यंग स्नान करायचे आहे. या दिवशी घराच्या उंबरठ्यावर रांगोळी काढून घ्यायची आहे आणि दाराला तोरण लावून घ्यायचं आहे. सर्वात पहिले देवाऱ्यातील देवांची पूजा करून घ्यायची व नंतर घरातील तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि फूल वाहायचं आहे. आता हे लक्ष्मीपूजन संध्याचा मुहूर्त काय आहे? संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत मुहूर्त आहे. तर या मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन तुम्हाला करायचं आहे. आता जिथे आपण लक्ष्मीपूजनची मांडणी करणार आहोत तिथे ते पूजास्थान स्वच्छ करून घ्यायचं आहे. नंतर तिथे एक पाट घ्यायचा आहे. पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आता लाल रंगाचं वस्त्र अंथरून घेतल्यावर पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. नंतर सर्वात पहिले आता इथे आपण पूजेची मांडणी करून घेणार आहोत आणि मांडणी झाल्यावरच आपण पूजा करायला सुरुवात करणार आहोत. तर इथे आता सर्वात पहिले मध्यभागी पाटावर तांदुळाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढून घेतल्यावर त्या तांदूळाला वर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि यावर देवी लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. जर फोटो नसेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा ठेवू शकतात. तर अशा प्रकारे इथे मी फोटो ठेवलेला आहे देवी लक्ष्मीचा. नंतर आता इथे आपण कलशाची मांडणी करून घेणार आहोत सर्वात पहिले. तर पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. ह्या तांदूळाने सर्वात पहिले अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अष्टदल कमळ काढून घेत आहे आणि नंतर यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळद कुंकू वाहून घेतल्यावर यावर एक पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. पाण्याने भरलेला कलश ठेवल्यावर आता या कलशामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, तसंच सुपारी, दुर्वा आणि एक फूल या कलशात टाकायचं आहे. नंतर या कलशावर विड्याची पाच पानं किंवा आंब्याची पाच पानं ठेवून घ्यायची आहे. तसंच आता इथे मी विड्याची पाच पानं आहे माझ्याकडे, तर मी इथे पाच पानं ठेवून घेत आहे आणि यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी कधी पण ही वरती असावी. तर अशा प्रकारे आपण कलशाची सुद्धा मांडणी करून घेतलेली आहे. तर आता आपण पूजेला स्टा सुरुवात करणार आहोत. तर सर्वात पहिले कोणती पण पूजा आपण दिवा प्रज्वलित करूनच करतो. तर त्यासाठी इथे पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळाला सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे तिथे आणि यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावून घ्यायचा आहे आणि तेव्हा मनात म्हणायचं की ओम दिव दीपदेवताभ्यो नमः, ओम दीपदेवताभ्यो नमः असं म्हणायचं आहे.
दिव्याला सुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि फूल वाहायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. अशा प्रकारे दिव्याची पूजा करून झाली आहे. आता आपण पूजेला सुरुवात करतो. सर्वात पहिले डोळ्यांना आपल्या पाणी लावून घ्यायचं आहे. आता पाणी लावून झाल्यावर इथे आपण आचमन करणार आहोत. तर डाव्या हाताने पळीने पाणी उजव्या हातावर घ्यायचं आहे आणि ते तीन वेळा प्यायचं आहे, म्हणजे आचमन करायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आचमन करून घ्यायचं आहे. आता आपण संकल्प करून घेणार आहोत. तर संकल्पासाठी इथे उजव्या हातावर थोडेसे तांदूळ, एक पळी पाणी, हळद कुंकू, फूल असं घ्यायचं आहे आणि या दिवशी सुद्धा संकल्प करायचा आहे आपल्याला. तर इथे मी संकल्प करून घेते. मी वैशाली भारद्वाज गोत्रात उत्पन्न झालेली, मी माझ्या घरात सुखशांती आरोग्य लाभावे, तसंच लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मीचा वास राहावा, दे सगळ्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून मी हे लक्ष्मी पूजन करत आहे. तर असं अशा प्रकारे करून संकल्प करून हातातील पाणी ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता इथे आपला संकल्प झालेला आहे. आता आपण इथे गणपतीची स्थापना करणार आहोत. कोणती पण पूजा गणपतीच्या पूजनेनेच सुरुवात होते. तर इथे मी चार विड्याची पानं घेतलेली आहे. चार जोड विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्या पानांवर तांदूळ ठे ठेवायचे आहे. म्हणजे इथे आपण गणपती बाप्पा तसंच महालक्ष्मी देवी, कुबेर देवता आणि सर्व देवांची मिळून इथे आपण स्थापना करणार आहोत. या तांदूळावर सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे सर्वात पहिले. तर इथे मी हळद कुंकू वाहून घेत आहे. आता आपण सर्वात पहिले गणपती पूजन करून घेणार आहोत. तर इथे गणपती पूजन करून घ्यायचं आहे सर्वात पहिले. त्यासाठी एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे किंवा तुम्ही सुपारीसुद्धा गणपती बाप्पांचं प्रतीक घेऊ शकतात. सर्वात पहिले पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि म्हणायचं आहे ओम श्री महागणपते नमः स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे. तसंच पाच वेळा पंचामृताने किंवा पाच वेळा दुधाने अभिषेक करायचा आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. आणि पुन्हा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तेव्हा म्हणायचं आहे मंत्र ओम श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आणि मग नंतर एका स्वच्छ कापडाने ती मूर्ती पुसून घ्यायची किंवा सुपारी पुसून घ्यायची आणि त्या पानावर ठेवायची आहे. नंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता लावाय वाहाय लावायचे आहे आणि नंतर दुर्वा ठेवायचे आहे, तसंच फूल वाहायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता इथे ताम्हणामध्ये सुपारी घेतली आहे कुबेर देवतेचे प्रतीक म्हणून. आता यांची पण स्थापना आपण करून घेणार आहोत. तर त्यासाठी पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा, पाच वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आणि पुन्हा पाच वेळा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तेव्हा म्हणायचे ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः असा हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ही सुपारीसुद्धा एका स्वच्छ अशा कापडाने पुसून घेऊन या पानावर ठेवायची आहे आणि त्या सुपारीलासुद्धा हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे, तसंच फूल व्हायचं आहे आणि मनात म्हणायचे ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र इथे ठेवायचं आहे आणि त्यांचीसुद्धा इथे पूजा करून घ्यायची आहे. आता आपण महालक्ष्मीची इथे पूजा करून घेणार आहोत. तर इथे सुद्धा पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि म्हणायचं आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, पंच ओ स्नानं समर्पयामि, ओम महालक्ष्मी नमः, पंचामृत स्नानं समर्पयामि, ओम महालक्ष्मी नमः, शुद्धोदक स्नानं समर्पयामि असं म्हणायचं आहे. आणि म्हणून झाल्यावर आता इथे आपण एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे मूर्ती आणि त्या पानावर तांदूळावर ठेवायची आहे इथे. नंतर आता इथे आपण देवीला गंध देवीला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आणि फूल वाहून घ्यायचं आणि म्हणायचे नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः, नमः प्रकृते भद्राय नितान प्रणतः स्माताम असं म्हणायचं आहे. आता इथे महा देवी लक्ष्मीची स्थापना झाल्यावर इथे एक सुपारी दुस सर्व देवांची मिळून एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला सुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे, तसंच फूल वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले आपण इथे सर्व देवांची सुद्धा इथे सुपारी स्थापन केलेली आहे. नंतर आपल्याकडे जो देवी लक्ष्मीचा फोटो आहे त्या फोटोला सुद्धा हळद कुंकू अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे. जर तुम्ही हार आणला असेल तर हारसुद्धा लावून घ्यायचा आहे. त्या फोटोजवळ एक एका बोडक्यामध्ये धने ठेवायचे आहे, कारण धने हे खूप या दिवशी ठेवलेले चांगले असते. त्या धन्यालासुद्धा इथे हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि फूल व्हायचं आहे. धने हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसंच आता आपण इथे कलश स्थापना करणार आहोत. कलशाच्या पाची बाजूने हळद कुंकवाची बोटं खालून वरती अशी लावून घ्यायची आहे. आता कलशाला वर त्यावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि कलशाची इथे पूजा आपण करून घेणार आहोत सर्वात पहिले. आता इथे कलशाची पूजा करताना म्हणायचं आहे ओम कलश देवताभ्यो नमः, सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामी आणि हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून घ्यायचं आहे. वरुण देवतेचा आव्हान मंत्र म्हणायचा आहे. आगच्छ भगवान देवस्थाने चात्र स्थिरो भव यावत् पूजा सामग्री तावत् त्वं सुस्थिरो भव.
अशा प्रकारे हा आवाहन करायचा आहे आपण वरुण देवतेला. तर अशा प्रकारे कलश स्थापना पण करून झालेली आहे आपली. आता इथे घंटेची पूजा करून घेणार आहोत. तर इथे थोडेसे तांदूळ ठेवायचे पाटावर आणि त्याला त्यावर घंटा ठेवायची आहे आणि घं ओम घंटाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तसंच हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तेव्हा म्हणायचं आहे ओम घंटाय नमः सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. नंतर आता इथे आपण शंखाची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर शंख ठेवायचा आहे, शंखाला सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचे. तर इथे म्हणायचे ओम शंखदेवताभ्यो नमः, ओ ओम शंखदेवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गंधपुष्पम समर्पयामी अशा पद्धतीने मंत्र म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्वांची पूजा करून घेतलेली आहे इथे. आता इथे गूळ गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच आता इथे दुसऱ्या पाटावर किंवा तुमच्याकडे मोठा पाट असेल तर इथे एक तांदूळाने अशी रास काढायची आहे. आता या रा तांदूळाच्या राशीवर आपण सात धान्याची बोडके ठेवणार आहोत. तर या दिवशी हे धान्य ठेवायचं आहे तुम्हाला. तशा प्रकारे सात बोडक्यांमध्ये वेगवेगळे सात प्रकारचे धान्य इथे तुम्हाला ठेवायचे आहे. तर मी इथे सात प्रकारच्या बोडक्यांमध्ये इथे ठेवलं आहे, कारण की या दिवशी धान्याला ची पूजा केल्याने आपल्या घरात उत्तम आरोग्य लाभते. तर प्रत्येक बोडक्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि प्रत्येक बोडक्याला फूल वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व सप्तधान्याची पूजा करून घ्यायची आहे सात धान्याची. आता इथे सात धान्याची सात बोडक्यांची पूजा करून झालेली आहे. इथे मी फूल वाहून घेत आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी एक कथा आहे याच्या मागे. ती लक्ष्मीपूजनच्या दिवशी विष्णूने लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले आणि त्यानंतर ते देव सर्व क्षीरसागरात जाऊन झोपले, अशी यामागील कथा आहे. आता या दिवशी आपण पैशांची सुद्धा पूजा करतो. तर इथे पैसे ठेवायचे आहे तुमच्याकडे जे असतील ते, आणि त्यांचीसुद्धा आपण हळद कुंकू लावून घ्यायचे, पूजा करून घ्यायची आहे, अक्षता वाहायच्या आहे, तसंच फूल वाहून घ्यायचं आहे. इथे पाच प्रकारच्या फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे तुम्हाला. तसंच फळांनासुद्धा इथे पाच फळांनासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आता तुम्ही जो काही नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य इथे ठेवायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पूजेमध्ये तुम्ही इथे अशा प्रकारे कवड्या ठेवायच्या आहे. कवड्यांची पूजा नक्की करा या दिवशी. तर इथे मी तांदूळामध्ये कवड्या ठेवलेल्या आहे आणि तसंच इथे अशा प्रकारचे लाल प्रकारचे गुंज असतात. तर हे लक्ष्मीपूजनाला जर तुम्हाला गुंज भेटले तर यांची पूजा नक्की करा. तर यांना कवड्या आणि हे गुंज यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायचे आहे आणि फूलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. तर हे नक्की जर तुम्हाला भेटले तर नक्की ठेवा. आता इथे आपण नैवेद्य दाखवणार आहोत, तर त्यासाठी इथे चौकोनी एक मंडल करून घ्यायचं आहे आणि याच्यावर नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे खोबऱ्यामध्ये मी लाह्या ठेवलेल्या आहे. बत्ताशांचा नैवेद्य नक्की ठेवा, लाह्या बत्ताशाचा नैवेद्य ठेवा. जी मिठाई आणली असेल ती मिठाई ठेवा. तसंच तुम्ही जो काही फराळ केला असेल तो फराळ ठेवायचा आहे इथे. आता याच दिवशी जे काही आपल्याकडे दागदागिने असतील सोन्याचे चांदीचे त्यांचीसुद्धा इथे पूजा केली जाते. तर त्या ते तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्या दागिन्यांनासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायची आहे आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तसंच आता सर्वात महत्त्वाचं, या दिवशी नक्की झाडू नवीन आणा, केरसुनी आणा. या केरसुनीचीसुद्धा इथे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहे आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे करायचं आहे, पूजा करून घ्यायची. आता सगळ्यात शेवटी लवंग, प्रत्येकाला लवंग वाहून घ्यायचं आहे. लवंग आणि इथे प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक देवांना इथे लवंग वाहून घ्यायचं आहे. तसंच जे बोडके आहे त्या बोडक्यांना सुद्धा आपण धान्याचे बोडके घेतले त्या धान्याच्या बोडक्यांवर सुद्धा एक एक लवंग वाहून घ्यायचं आहे. दाग आपण जे काही दागिने ठेवले आहे तर सर्वांना इथे एक एक लवंग अशा प्रकारे वाहून घ्यायचं आहे. तसंच त्याबरोबर वेलची असेल, वेलचीसुद्धा आपल्याला इथे वाहायची आहे. तर प्रत्येक देवांना प्रत्येक ठिकाणी वेलची वाहून घ्यायची. आणि सर्वात शेवटी आता जे आपण धन धा धण्याचं बोडकं ठेवलं होतं त्या धन्या धने एक एक धन्याचा दाणा हा प्रत्येकाला वाहून घ्यायचा आहे. सर्वात पहिले गणपती बाप्पांना वाहायचा आणि मग नंतर सगळ्यांना देवांना वाहून घ्यायचा आहे. अगदी कलशालासुद्धा वाहायचा आहे. जे काही आपण धान्याचे बोडके ठेवले त्यांनासुद्धा धन्याचा एक एक दाणा हा वाहून घ्यायचा आहे. आपण जो काही नैवेद्य ठेवला असेल त्या नैवेद्यालासुद्धा इथे एक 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 धन्याचा दाणा त्या बोडक्यातून वाहून घ्यायचा आहे आणि नंतर ते पुन्हा धान धन्याचं धने देवीसमोर ठेवायचे आहे. आता इथे अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही लक्ष्मीपूजनची पूजा झालेली आहे. नंतर अगरबत्तीने ओवाळून झाल्यावर धूप धुपाने आणि इथे कापुराने अगर ओवाळायचं आहे. दिव्याने असं ओवाळून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची आरती, नंतर आपण शंकरदेवांची आरती तसंच इथे देवी महालक्ष्मीची आरती या दिवशी म्हणायची आहे. सगळ्या आरत्या म्हणून आपण इथे म्हणायच्या आहे आणि अशा प्रकारे इथे देवी लक्ष लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर इथे आपलं हे लक्ष्मीपूजनची पूजा अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण अशी झालेली आहे. आता आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे लक्ष्मी माते, माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. तुझा कृपा आशीर्वाद सदैव आणि सहवास सदैव आम्हाला लाभू दे. तसंच तुम तू आमच्या घरी स्थिर राहा, अशीच आमच्याकडून सेवा कडू करू घडू दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत सर्व दरवाजे खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहे. सगळे दिवे ला लावून ठेवायचे आहे रात्री. आणि बारा वाजता घरातून म्हणजे सर्वात मागच्या घरातून भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुनी न उचलता झाडत आणायची आहे आणि झाडत आणून ही उंबरठ्यापर्यंत झाडत आणायची आहे आणि उंबरठ्यावर ती केरसुनी जोरात आपटायची आहे आणि त्यातील एक फळ तोडून ते बाहेर टाकून द्यायचं आहे. आणि हे करताना लक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असं म्हणायचं आहे. हे लक्षात ठेवा की जेव्हा एक झाडू आपटून त्यातील एक फर बाहेर टाकून द्यायचे तोडून आणि अलक्ष्मी निसारण असं म्हणायचं आहे. यामुळे घरात सुख, समाधान, आनंद तसेच लक्ष्मी स्थिर राहते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.